बट ठाण्यामध्ये ना भाई मला ना एक कळतं की यार चांगलं नॉनव्हेज खायला पाहिजे आणि असं फ्लेवर पाहिजे यार त्याचा.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं ना बऱ्याच वेळेला मला थोडं चिकन वगैरे उकडलेलं असतं, तसं तसं नको यार, मला असं प्रॉपर चिकन आणि मटण खायचं.
हम्म. चला, हे काय पाहुणचार, हे व्हेज आहे की नॉनव्हेज आहे?
अरे भाई ते वाच ना, अस्सल गावरान चिकन व मटणाचा पाहुणचार.
हो हो, अस्सल गावरान. आईच्या मायला भाई, कोल्हापुरी वगैरे असं जरा झटका वाटतोय.
भाई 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 वाटतंय वाटतंय. हे पण अँबियन्स पण चांगला केलाय त्यांनी.
जाऊया का आपण तसे कुठेतरी? आपण तसे बघू होतो कुठे जायचं, तर जाऊया का पाहुणचारलाच?
चला आता काय वाट नाही बघायची, चला चला.
बघूया यांचा पाहुणचार कसा आहे. बघूया यांचा पाहुणचार कसा आहे.
दोन आहेत का फ्लोअर, खाली आणि वर आहे का?
एक
वरती आहे, ठीक आहे, इथे बस.
भाई यो काय डेंजर आहे. अस्सल गावरान चिकन व मटणाचा पाहुणचार. सगळ्यांनी खूप कमी हॉटेल्स असतात ना जे एंट्रन्सला त्यांचाच फोटो टाकतात. हा बघा पाहुणचारचा एंट्रन्सचा फोटो.
नाही आज मी काही जास्त बोलणार नाहीये, आज मी खाणार आहे. मला वाटतं मागच्या एपिसोड मध्ये हर्षदने खाल्लं होतं जास्त, आज मी खाणार आहे.
अरे हो,
राम राम पाहुणे. अच्छा काय काय?
मेनू कार्ड खूप चांगलं डिझाईन केलंय.
कोल्हापूर गावरान चिकन थाळी, कोल्हापूर मटण थाळी.
चा पाहुणचार
अच्छा म्हणजे चिकन आणि मटण दोन्ही आहेत. आणि सावजी पण आहे भाई, नागपूर नागपूर सावजी चिकन आणि सावजी मटण.
नागपूर.
अंडा थाळी पण आहे, जे एगेटेरियन असतात सो कॉल्ड त्यांच्यासाठी.
पण मी तुला सांगतो, सावजी आपल्या लोकांना थोडं गरमच पडतं.
फिश फिश पण आहे.
ठीक.
सांगतो मी तुला नंतर.
<laughs>
<laughs> म्हणजे मी माझ्या आधीच्या जॉब मधनं मी नागपूरला गेलो होतो आणि मी ऐकलं होतं की सावजी खायचं सावजी खायचं, म्हणून मी तिथे एक असा काहीतरी अं, काहीतरी जगदीश सावजी असं नावाचं हॉटेल होतं आणि मी तिकडे गेलो.
हम्म. हम्म.
आणि भाई पाटोड्या नावाचा एक व्हेज आयटम असतो, तो जाम तिख नाही तिखट, नागपूरमध्ये तिखट पाटोड्या हा, आणि सावजी मटण.
गोड पाटोळ्या. ओके.
भाई मी आणि माझा बॉस हाणलं, आम्ही अक्षरशः हाणलं.
छान.
दुसऱ्या दिवशी मी चार वाजेपासून उठलो नाही भाई, झोपलेलो होतो.
क्या पाहुणा जेवला काय?
पण असो, म्हणजे काय जेवण चांगलं आहे, त्याचा काय आपल्याला प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला पोटाला शहरातल्या लोकांना जमत नाही त्याच्यामुळे.
<laughs> आप- गरम गरम.
उगाच नाही तर तुम्हाला वाटेल सावजी बिवजी खाल्लं म्हणून झालं, तसं काही नाही, त्यांचं जेवण चांगलं आहे. खरं सावजी बेसिकली ना ही कम्युनिटी आहे, विणकर कम्युनिटी नागपूरमधली, आणि हा त्यांनी त्यांचा आयटम त्यांचा मसाला आहे, सावजी मसाला पण जगभरात फेमस आहे.
हं, हं. बळण I think मसाला. हम्म, त्यांनी बळण मसाला त्याला सावजी म्हणतात.
सो थाळी मेनली त्यांची फेमस आहे. म्हणजे आता आपण जे बघितलं थाळी
तांबडा पांढरा दिसतोय, तांबडा पांढरा बघ.
बाई, ते दिसतोय तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, गचका राईस.
गचका राईस,
आई ग,
गचका. हा, आणि स्टार्टरमध्ये पण आहेत आयटम. मटन सुक्का आहे, चिकन सुक्का, सुरमई फ्राय. सॉरी, पाऊस होणार आहे.
सत्य आहे.
आणि काय नॉनव्हेज खायच्या आधी औषध नाही प्यायला.
म्हाताऱ्या बाबांचा आशीर्वाद घेणं फार गरजेचं असतं.
कोळंबी वगैरे पण आहे, बोंबील तवा फ्राय चांगलं आहे. मला असं वाटतं आपण ना थाळी मागूया.
आहे मला पण जरा आज थाळी खायचे.
तुला काय मटण
मला चालेल
Kolhapuri mutton, Kolhapuri mutton. मग मी फिश मागवतो.
चालेल,
तू दोन्ही ट्राय करून बघू. तू मटण मागव, मी फिश मागवतो.
ठीक आहे, डन.
मटणमध्ये काय याच्याकडे वड्या आहेत नाही आहेत मला माहित नाही, पण भाकरी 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 आहे, भाकरी वडे नाही आहेत, भाकरी आहे.
नाही, त्यांनी मला वाटतं भाकरीच सांगितली. हम्म. भाकरीमध्ये मला वाटतं त्यांनी ऑप्शन मगाशी सांगितले आपल्याला, तुम्हाला तांदळाची हवी की ज्वारीची पाहिजे.
ओके, मला फिश बरोबर तांदळाची घे.
मी ज्वारीची घेतो, आपण तसंही टेस्टच करायचं आपल्याला.
डन.
भाई भाई भाई, थाळी आलेली कुठली तरी प्रॉन्स थाळी, क्या बात आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ प्रॉन्सचे पीस आहे, रस्सा आहे आणि पीस मोठा आहे,
वा, अरे मोठे पीस आहे चांगले. टायगर प्रॉन्स मला वाटतं.
टायगर प्रॉन्स, सोलकडी आहे, भात आहे आणि दोन भाकऱ्या.
गचका राईस,
गचका राईस, गचका. मला वाटतं तू हे खाणार आहेस, तू ते खा, मी मटणाची वाट बघतो.
इंद्रायणी आणि भाकऱ्या पण दोन भाकऱ्या आहेत.
आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत, कोल्हापुरी मटण थाळी इथे आलेली आहे. यामध्ये सुद्धा दोन ज्वारीच्या भाकऱ्या आहेत, मटण आहे. मला वाटतं हे काळा रस्सा आहे वाटतं मटणाचा, तांबडा पांढरा आणि एगिटेरियन लोकांसाठी स्पेशल एग आहे.
हम्म, काळं मटण आहे.
सो काय, let start.
जरा जागा करतो थाळीमध्ये. सोलकडी, इंद्रायणी राईस बाजूला काढून ठेवतो.
सांगा बाई, लिंबू पाहिजे,
दोन ज- भाकऱ्या आहेत तांदळाच्या. आणि हे दही कांदा जो काही कोल्हापूरचा प्रकार आहे ना, तो अप्रतिम सुंदर आहे.
जोरदार आहेत आणि कसला?
कोल्हापूर कोल्हापूरमध्ये ना शक्यतो थाळीमध्ये दही कांदा देतात, तो अप्रतिम आहे
हो हो हो, ते रायता. मला वाटतं दह्यात हम्म
दही. आणि मला कोलंबीची साईज आवडली, म्हणजे आठ पीस आहे. आणि म्हणजे असं बघितलं तर असं वाटतं अख्खं एखादी मोठी सुरमई वगैरे दिली की काय.
गार व्हायचंय, गार. कमाल. सो मटणाचं मटण टेस्ट करून बघूया.
रस्सा पण खूप चांगला घट्ट आहे फिशचा. हे कोकणातल्या आणि मालवणी पद्धतीचा फिश नाहीये, हे थोडंसं कोल्हापूर आणि ह्या साईडला आपण गेलो तिथे कसं फिश बनतं त्या टाईपचं फिश आहे.
अस्सल कोल्हापूर
थोडंसं कालवण तिखट आहे पण सुंदर आहे, चविष्ट आहे.
मटण कसं आहे ते जरा चेक करतो.
कोलंबी छान आहे. हम्म, रवा फ्राय केली आहे, शिजले चांगली कोलंबी. आणि कोलंबी पण फ्रेश आहे, मस्त, गुड, नाईस.
मटण खूप उत्तम प्रकारे शिजवलं.
मटणाचा तुम्हाला एक किस्सा सांगतो. म्हणजे आमच्या घरी जेव्हा कधी मटण बनणार असेल, आमच्या बाबांचं असं मत असतं की ते सकाळी साडेसहा वाजता जाऊन आणायचं, मग तेव्हाच मटण मिळतं, ते फ्रेश मिळतं. नंतर तुम्हाला उल्लू बनवतात.
नाही, आणि बाबांचा एक विशिष्ट माणूस ठरलेला असायचा, त्याच्याकडनंच मटण आणि मग सांगायचं की कोणता भाग हवा आहे, मांडीकडचा किती हवा आहे ते सांग.
हम्म माने हम्म चहा खाऊया म्हणजे छान शिजलं.
हा,
कमाल. तू टेस्ट कर.
मला असं वाटतं मी टेस्ट मी तो बोलता बोलता मी टेस्ट केलं.
हो निजाम झाला.
मला असं वाटतं की तुम्ही जर इथे येणार असाल तर ह्यांची कोल्हापूर मटण थाळी टेस्ट करा, खरंच सुंदर आहे. फिश टेस्ट, फिशमध्ये तुम्ही कोलंबी प्रॉन्स वेगळे मागवू, म्हणजे कोलंबी फ्राय वगैरे तुम्ही वेगळे मागवू शकता, but you prefer mutton thali specific. आणि चिकन मी जरा हे ट्राय करतो. तांबडा
प्रॉन अप्रतिम, अप्रतिम, फ्रेश आहे एकदम मुळात.
हम्म. पांढरा चांगला आहे.
मी तर तिकडे अजून गेलोच नाहीये तांबडा पांढऱ्यावर.
कोल्हापूरमध्ये आणि सातारा बऱ्याच ठिकाणी शक्यतो तांबडा आणि पांढरा हा अनलिमिटेड असतो. मला माहित नाही ते कसं आहे, पण आपण विचारू. पण तांबडा आणि पांढरा त्या ठिकाणी फ्री मिळतो. कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी सुखं मटण पण देण्याची पद्धत आहे. आता इथे सुखं मटण नाहीये, ग्रेव्ही आहे मटणाचे. त्याच्यामध्ये बघायला तुम्ही दोन पीस दिलेले आहेत मटणाचे आणि सुकं काळं मटण आहे त्याच्यामध्ये पण दोन पीस आहेत. I think sufficient. पोट भरलेलं आहे माझे.
भाकरी खाल्ल्यानंतर जेव्हा असा इंद्रायणी चिकन गचका राईस जेव्हा तुमच्या पानात येतो ना, राईस कसा पडेल
मी थोडासा राईस टेस्ट करणार आहे.
अरे पाच या. आणि मगाशी ह्यांनी सांगितलं की मी आज चमच्याने खाणार नाही, हाताने. आता मी हाताने खाणार आहे, कारण की हे माझं अतिशय प्रिय आवडीचं जेवण. सो हे हाताने जेवायचं.
मी मला आठवतं ना, मी खूप वर्षाआधी माझ्या एका स्टुडंटकडे, म्हणजे मी आधी होतो तिकडे साताऱ्याला, त्यांच्याकडे असं छान घरी तांबडा पांढरा सुखं मटण, थोडंसं चिकन सगळं केलं होतं.
अर्धा रस्सा मजा.
आणि त्याच्या आईने इतक्या आवडीने जेवायला वाढलं होतं ना, आणि दही आणि कांदा पण होता. कमाल, म्हणजे अप्रतिम सुंदर. मला असं अजूनही वाटतं की जसं मी म्हणतो ना की महाराष्ट्रामध्ये बघा ना तुम्ही, तुम्ही प्रत्येक महिलावर, आता जसं की मी फिश थाळी घेतली आणि ती थोडंसं मला असं वाटतं की यांचे शेफ किंवा सगळंच हॉटेल साधारण थोडंसं कोल्हापूरकडे वळलेलं असेल, तर मग तिकडे फिश करी बनवण्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे.
हं.
आणि तेच आपण जर कोकणाकडे आलो, मालवणाकडे आलो, तर तिथे फिश करी थोडंसं खोबरं वगैरे वापरून बनवण्याची पद्धत खूप वेगळी आहे.
हो, खोबरं.
आता इंद्रायणी राईस बरोबर कसा लागतोय ते आपण बघूया. पण मला अजूनही असं वाटतं की मी कोल्हापूरमध्ये परख नावाचं हॉटेल आहे किंवा मग ओपेल आहे मला असं वाटतं, पण आता ओपेल मला माहीत नाही, पण मी परखमध्ये खाल्लं आणि खूप सुंदर होतं, म्हणजे कमाल.
ओपेल. बरेच वर्ष नाही गेलो.
अ, तसं साताऱ्याला एकदा आपण मानसमध्ये जेवलेलो मला असं वाटतंय. आणि आम्ही म्हणजे आम्ही असंच विचारत विचारत गेलो होतो आणि कोणाला तरी विचारलं आणि कोणाला सांगितलं की तुम्ही मानसमध्ये जा आणि मग तिथं आम्ही पार्सल घेऊन आलो होतो, कारण प्रचंड गर्दी होती आणि हॉटेल पण बंद व्हायला आलं होतं मला वाटतं.
खूप दमलेलो. हो. रात साडे अकरा वाजलेले.
हां, बरोबर. आणि आम्ही ते चिकन घेऊन अ, घरी आलो. रूमवर आलो होतो आपण त्या हॉटेलवर.
हॉटेलवर राहिलो.
आणि त्या डब्याकडे असं वाटत होतं की कमालीचा वास येतो त्या डब्यात.
डबा आपल्याला बोलवत होता.
आणि एक स्पून फक्त रस्सा प्यालो आणि त्याच्यानंतर पुढे आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून गेलो, पण थकवा विसरून गेलो, पण आहाहा!
<laughs>
म्हणजे कमाल, नो डाऊट.
ती टेस्ट ना आज पण साला माझ्या जिभेवर आहे.
खरंय, खरंय. नाही, हे पण सुंदरच आहे, त्याच्यात प्रश्नच नाही. मला असं वाटतं अजून पण आपल्या प्रेक्षकांना आपण कधीतरी साताऱ्याला, कोल्हापूरला घेऊन जाऊ आणि त्यांना दाखवू की काय कमालीचं जेवण आहे.
राहू जाऊ बाईकवर जाऊया, बुलेटवर.
बाईकवर जाऊ, चालेल ना?
मी तुला आता तर बरं आहे की तू पण आता बाईक चालवायला शिकलायस, म्हणजे एवढी मोठी लेह लडाखची राईड करून आल्यानंतर मला तर तुझ्या पाठीमागे बसून एक राईड करायची.
हंड्रेड पर्सेंट का नाही. पुढच्या सगळ्या गोष्टीमध्ये ना कधी कधी ह्या सगळ्या गप्पांमध्ये आपण ह्या गप्पा होतच राहतील. मी आता लेटेस्ट अरुणाचल प्रदेशला जाऊन आलो खरं तर, आणि अरुणाचलमध्ये अ, पहिल्याच हॉल्टला मला असं वाटलं चिकन मागवावं, तिथे चिकन होतं.
हं.
मी पटकन चिकन ऑर्डर केलं, पण ते एवढं चिवट होतं आणि थोडासा पोपट झाला माझा ऍक्च्युली.
हं.
कारण काय झालं की त्या हा बरोबर बरोबर तिकडे थोडंसं रॉ खाल्लं जातं आणि दुर्गम भाग आहे ना, तर मला असं वाटतं की स्टोरेज करून ठेवावं लागतं त्यांना, I think so.
ते लोक थोडंसं रॉ खातात मला. हं. हं. ते
थोडंसं ते चिवट होतं. मी म्हणून म्हणतो परत सी त्यांना ते चालतं, ते वाईट नाही, आपल्याला ते जमत नाही.
त्यांच्या क्लायमेटनुसार त्यांना.
हां, आपल्याला ते जमत नाही. आणि जास्तीत जास्त करून मैद्याचा वापर तिकडे खूप जास्त होता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मैद्याची रोटी, सगळीकडे मैदा मैदा, त्यामुळे मला थोडासा त्रास झाला. पण बाकी ओव्हरऑल हां, तिथे व्हेजमध्ये ना छान अशा तांब्याच्या थाळीमध्ये, ताटामध्ये कारल्याची भाजी होती. मी म्हणतो मी तिथे चिकन सोडलं आणि त्या व्हेजमधली मी ती कारल्याची भाजी खाल्ली होती. म्हणजे आपण असं म्हणतो की अरे काय, पण कारल्याची भाजी अप्रतिम सुंदर होती अरुणाचलमध्ये.
वा,
हम्म, राईसवर छान लागतोय. फिशची करी तिखट आहे, झणझणीत आहे.
आपल्या किस्स्यांवरती ना आपण एक पुस्तक लिहिलं पाहिजे मला असं वाटतंय.
तसं ना हां, मग का नाही. मला इथे एक आवडलं ना या थाळीमध्ये, एका माणसाला व्यवस्थित पुरणार. अशी माझं नेहमी असं म्हणणं की मला असं वाटतं की मी प्रत्येक एपिसोडमध्ये म्हणत किंवा कदाचित म्हणणार नाही, पण जेवण वाया घालवायला आम्हाला दोघांनी आमच्या घरी तसं शिकवलंय.
हो बरोबर.
त्यामुळे ना बऱ्याच ठिकाणी थाळीमध्ये ना काही ठिकाणी अव्वाच्या सव्वा गोष्टी येतात ज्याची खरं तर गरज नसते.
बरोबर.
थाळी ही एका माणसाला व्यवस्थित पुरे पडेल अशी थाळी हवी आणि मला वाटतं की ही थाळी एका माणसाला पुरे होणार आहे.
परफेक्ट आहे.
अजिबात वरती तुम्हाला काही घ्यायची गरज लागणार नाही आणि ह्यातलं काही उरणार नाही आणि it's sufficient. तर त्यामुळे I think this is absolutely good.
तांबडा पांढरा अनलिमिटेड आहे, त्यामुळे तुमच्यात जेवढी ताकद आहे तेवढी तुम्ही पिऊ शकता.
मला फिश थाळीवर काही अनलिमिटेड मिळणार नाही, पण मी त्याच्यातला तांबडा पांढरा ट्राय करतो नक्कीच.
हं.
कट.
एक या हॉटेलचं वैशिष्ट्य मी जो तुम्हाला मला की एक तर खूप हायवेच्या जवळ आहे, म्हणजे कोणी प्रवास कर, इथे मला वाटतं जवळ तीन हात नाक्याचा बस स्टॉप आहे, तिथे रात्री लोक बरेचसे ट्रॅव्हल करतात ते, आणि हायवेच्या जवळ असल्यामुळे तुम्हाला खूप जवळ, ठाण्यातल्या लोकांना खूप ॲक्सेसेबल आहे फूड. तुम्ही ऐकता मगापासून मी सांगतोय, आम्ही जे काही मटण थाळी, फिश थाळी जे अप्रतिम आहे, शंभर पैकी शंभर मार्क.
नाही, आणि अजून दुसरी गोष्ट, मटण आहे ना बऱ्याच ठिकाणी ना, मी जसं मगाशी पण म्हणालो की बऱ्याच ठिकाणी आधी उकडवून ठेवलं, ते इथे तसं नाही केलं, ते त्या रस्स्यामध्ये मेल्ट झालेलं आहे, रस्स्याचा मसाला त्या पीसला नीट लागलेला आहे, त्याच्यामुळे त्याला ती चव आहे, त्या, त्या, त्या पीसला चव आहे, त्यामुळे नो डाऊट ॲब्सोल्युटली गुड.
हम्म. बरोबर. एवढं जबरी जेवण झाल्यानंतर सगळं सोलकढी
कमाल आहे. हा
असलीच पाहिजे.
हम्म.
आल्याची टेस्ट म्हणजे बनवलेली सोलकढी आहे, बनवून ठेवलेली नाही.
मस्त, खोबरं नीट आहे, कोकम पण व्यवस्थित आहे, आलं चांगलं टाकलंय, कोथिंबीर पण आहे, छान आहे, मस्त चव लागते सोलकडीची.
हम्म. हम्म.
वा, सोलकडी खरंच खूप छान. मला असं वाटतं की खूप उत्कृष्ट जेवण आहे. मटण थाळी hundred and one percent try करा, चिकन थाळी ट्राय करा, कोल्हापुरी ट्राय करा. सावजी आम्ही ट्राय नाही केले, पण तुम्ही सावजी पण ट्राय करू शकता, जर तुम्हाला नक्कीच आवडत असेल. अनलिमिटेड आहे पांढरा आणि तांबडा, तर मजाच येईल नो डाऊट. प्रॉन्स खूप सुंदर आहेत, म्हणजे अप्रतिम फ्रेश आणि छान तळलेले आहेत, त्यामुळे प्रॉन्स नक्की ट्राय करा. मला वाटतं त्यांच्याकडे पापलेट आणि सुरमई पण आहे फिशमध्ये, तर तुम्ही तसंही ट्राय करू शकता.
हो.
म्हणजे तवा fry is absolutely best. Solkadhi पण छान आहे आणि खूप सुंदर आहे. आणि हां, यांच्याकडे व्हेज पण मिळतं. कधी कधी असं होऊ शकतं की तुमचा एखादा ग्रुप आलाय किंवा आणि फॅमिली आला आणि कोणतरी व्हेज असू शकतं, तर त्यांच्याकडे व्हेज सुद्धा आहे.
एखादा माणूस.
शेवभाजी मिळते, अं, शेवभाजी भाकरी सगळं छान मिळतं, त्यामुळे डेफिनेटली तुम्ही व्हेज माणसांना सुद्धा घेऊन येऊ शकता. आणि खूप सुंदर आहे. आता आपण मला असं वाटतं बिल मागवू आणि आपण शेवटचं आपण बिल बघू काय होतंय कसं काय.
हो.
प्रॉन्स कोलंबी थाळीचे पाचशे वीस रुपये घेतलेत, स्पेशल कोल्हापूर गावरान मटणचे चारशे नव्वद रुपये घेतलेत आणि सोलकडी मोठा ग्लास ऐंशी रुपये, एक चपाती बारा रुपये, सर्व्हिस टॅक्स वगैरे सगळं ॲड करून एक हजार एकशे सत्तावन्न रुपये. I think दोन लोकांसाठी, अ, चांगलं आहे, म्हणजे it's a good cost. Quality चांगली होती, फूड, अ, व्यवस्थित होतं, त्यामुळे हरकत नाही, तुम्ही नक्की ट्राय करा. तर मेनली कोल्हापूर, अ, कडचं जेवण आणि, अ, सावजी है ना, हे दोन्ही, अ, त्यांच्याकडच्या विशेष थाळी आहेत. चिकन मटन दोन्ही अवेलेबल आहेत. जसं मी मगाशी म्हणालो व्हेजही अवेलेबल आहे. शेवभाजी नक्की ट्राय करा. म्हणजे सोलकडी खूप सुंदर आहे है ना, आणि छान व्यवस्था आहे बसायची, खाली जागा आहे, वरती पण जागा आहे, त्याच्यामुळे ॲब्सोल्युटली नाईस. नक्की भेट द्या हॉटेलला. हॉटेल ठाण्यातच आहे, नितीन कंपनीजवळ, अ, जंक्शनवरनं जवळ आहे, सर्व्हिस रोडलाच आहे. सो नितीन जंक्शन आणि तीन हात नाका या दोघांच्या मध्ये हे हॉटेल येतं, तर नक्की व्हिजिट करा आणि, अ, चॅनलला Subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करा. हा तुम्हाला जर तुम्ही या हॉटेलमध्ये आलात आणि तुम्ही जर जेवलात तर जेवण कसं वाटलं हे नक्की कमेंट करून कळवा. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि Instagram Casual Chapaचं अकाउंट आहे, तर Casual Chapaला Instagramवर फॉलो करा, कारण तिथेही काही बरेच छोटे मोठे अपडेट्स आपण देत राहणार आहोत. तोपर्यंत पुढच्या एपिसोडची वाट बघूया.
मगाशी जो आपला विषय चालू होता, आपण मगाशी अं, येत होतो, तो आपला विषय चालू होता की अठरा पगड जातींचा.
हां, बरोबर.
ह्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा उल्लेख केलाय. म्हणजे त्यांनी असं सांगितलं, वरती त्यांनी दिलंय की पाहुणचार हॉटेल का वगैरे वगैरे. तर त्यांनी गावामध्ये बारा बोलू तर अठरा आलुतेदार पद्धत होती.
हम्म.
यामध्ये चौगुला, मातंग, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, नावी, सोनार, जोशी, परीट, गुरव आणि कोळी या प्रामुख्याने बारा बलुतेदार म्हणून प्रसिद्ध होते. पै- हे बघ, हे फार छान लिहिलंय त्यांनी. पैशाला गरजेपेक्षा जास्त महत्व नसायचं. आपल्याकडे पिकणार आणि आपल्याकडे तयार होणार एकमेकांच्या गरजेनुसार देवाणघेवाण करायचे आणि प्रत्येक गावातील बारा बलुते अगदी एकमेकाचे नातेवाईक असल्यासारखे राहायचे. आणि हे हॉटेल त्यांचं चालू करायचा कॉन्सेप्ट आहे, त्यांनी खूप छान लाईन दिली, ती मला खूप आवडली. आम्ही खास आपल्यासाठी ग्रामीण भागातून शहरात आलेल्या पाहुण्यांसाठी पाहुणचार चालू करतो.
क्या बात.
म्हणजे तुम्हाला कळेल की त्यांनी किती अगदी मनापासून या गोष्टीला त्यांनी फार छान लेख दिले. ते आजीबाई आहेत जे अगदी अं, वेळेवरती तुम्हाला काम करताना दिसत आहेत, फार कमी ठिकाणी दिसतंय. म्हणजे ऑथेंटिक जी पद्धत असते ती त्यांनी तुम्हाला मेनू कार्डवर सुरुवातीलाच वाचायला दिले. तुम्ही नक्की वाचा जेव्हा इथे कधी याल तेव्हा.
पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नक्कीच.
येस.
तोवर नक्की पाहत राहा Casual Chapa आणि हा आमचा सेगमेंट ज्याच्यामध्ये हर्षद नेहमी म्हणतो काय दोन सख्या भाऊ.
सख्खे भाऊ चांगलं चुंगलं खाऊ.